खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता ही नामांकित खरेदी झाली, ते आपण आज मालक आहेत त्यांच्याशी चर्चा करू आणि कुठनं आणली, काय आणली ते माहिती घेऊ त्यांच्याकडून. आता सध्या आपण एक नामांकित जातीवंत देखणी सुंदर अशी एक खरेदी झाली बावधनमध्ये. तर इथनं पुढं थोडे दिवस राहिलेत आता बावधनच्या बगाडाला, रथाला. आणि लवकर बैल घ्यायचं कारण असं आहे की इथनं पुढं बैल त्यांचा जम बसतो, म्हणजे खाण्याचं रोटेशन बसतं, बैल तयार होत्यात आणि कामाला बी हाकली जातात चांगल्या पद्धतीनं. त्यामुळं आज आपण मालक आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहे की बाबा कुठनं आणला बैल, काय कसा आणला. पहिला एक बैल होता तो त्यांना दिला आणि थोड्या दिवसानंतर आता हा बैल आणला आणि त्यांना बी नाद लागला आहे. एक भैरवनाथावर त्यांची असली श्रद्धा, त्या नंदीच्या रूपात ती सांभाळून किंवा देवाच्या रथाची एक पाच पावलं झाली पाहिजेत. त्यावेळेस प्रत्येक बावधनकर बैल पाळतो किंवा ती श्रद्धा त्या रूपात दिसती. तर आपण त्या मालकांशी त्यांचा परिचय जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव संतोष भानुदास गायकवाड.
बरं, आता ही आपण खरेदी केली तर कुठून केली, काय ते संदर्भात थोडं सांगा.
ते आपलं खानापूरवरून आणलं आहे.
बर.
तो मालक म्हणजे देत नव्हता. मी म्हणलं अरे माझ्याकडे बैल नाहीत, मला बैल दे, मला बगाड्यासाठी पाहिजे किंवा आपल्याला काय किंवा शेती नाही ते तरी मला बैलाचा थोडा अनुभव लागले, त्याच्यामुळं मला जरा सुखरूप लागले. ते मला बगाडासाठी खास मी बैल घेतो आहे, ते मला तो दिला.
होय.
आता ते मी काल आणलं, आज आपल्या देवाचं दर्शन घेतलं, ते देवाला पाया पडून आणलं. आता आपल्या बगाडाचं फक्त झोपणे किंवा कुठं आपलं पळवा बिळवायचं नाही,
आपले एक पाच पावलं
पाच पावलं आपलं वाढायचं न, एवढंच एवढीच आपल्या अपेक्षा आहे, त्या जास्त नाही.
बरं, आता हे तुम्ही ह्याच्या अगोदर कुठं बैल बघितली का? हा बैल कसा टीप लागली ह्या बैलाची?
त्याचं म्हणजे जवळजवळ मी महिना झालं नुसतं म्हणजे मला चेन लागत नव्हता. लय फिरलं का गार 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 कुत्र्याने फिरायचं, म्हणजे का माझी धावणीला बैल गेला म्हणून मला चेन लागत नव्हता.
बरं, पहिला बैल का आपण दिला?
ते म्हणजे एकदम निबळ होतं, म्हणजे सण म्हणजे चालाकी नव्हतं, काय नव्हतं, म्हणजे आपल्याला टाप चालणार बैल व्हायला होतं. ते एक आपलं एक मित्र म्हणला माझं बैल आहे, तो तुला तेवढ्या किंमत सोसेल का?
हां, बर.
मी म्हणलं काय होईल, म्हणलं 2 टप्प्यानं तुला पैसे देईन बाबा. तर तरी म्हणला तो माझा आहे तो 1,10,000 रुपये सांगितला होता.
बर.
ते 90ला सोडला मला.
बर बरं, आता चालू बिलू आहे बैल कसं काय?
चालू चालू आहे. त्याने आपलं फिरवलंय, ते म्हणला मी आवतो म्हणजे रेगटला ह्याला चालवलंय आणि पळवलंय पण म्हणला.
आता दाती कसा आहे काय?
हे दुसरा आहे.
दुसरा आहे. आता त्यांना बऱ्यापैकी चालू करून तुम्हाला दिलाय.
हा, चालू करून दिलाय.
आता तुम्ही म्हटला शेती नाही आपल्याकडं किंवा आपली परिस्थिती जमीन नसल्यामुळं हातावलं पोट आहे.
काय नाही काय नाही. हा, हातावर.
तर तरी बी हा नाद तुम्हाला कसं काय परवडतोय हा नाद करायचा?
हे परवडत नाही, पण हे माझं खरं म्हणजे ह्याच्यामुळं मला सुख लागलेलं आहे. कारण मग पहिला स्टार्ट आणलं, पण त्याच्यात उपजारलं नाही, ते परत दुसरं आणलं. त्याने आपलं पाच पावलं केलं ते तरी त्याला 2 वर्ष सांभाळलं. कोणाच्या आपलं हे नाही तर काय आपलं किंवा शर्यतीसाठी असं मस्त माणसं म्हणायची, तू इकडे ने तिकडे ने, चार पैसे लय होतील, त्याचा पैसा लय कमावतील. मग ते आपल्याला एक अपेक्षा आहे, ते पैशासाठी बघायचं नाही, त्याच्यापासून आपल्याला सुख लागले ते माझ्या दावणीला असावं.
एक समाधान भेटते.
समाधान.
मग आता ह्याला ट्रेनिंग कसं देणार तुम्ही, कोणाच्या बैलावर किंवा आता तुम्हाला?
आपल्याला आता किंवा ते आपलं आता ही चालू आहे. कोण आता आज हा जोडीदार आहे, त्याला बाबा सर्व करा जरा तुम्ही न्या. ते आपण त्यांना जर देऊ, आपण जे स्वतः जाऊन आपण ते झोपून विपून एक दिवस मोडायचं आपलं.
म्हणजे ट्रेनिंग द्यायचं काम बघत बघत.
हा, बघत बघत.
आता खायचं नियोजन कसं असणार आहे? आता तुम्ही म्हणला शेती नाही.
आता खायचं म्हणजे काल आणलं मी, आता त्याचं पोतं काय अजून आणलं नाही. खुराकचे पोतं आहे जवळजवळ म्हणजे ते दोन पोते जातात 6,000 रुपयाला. म्हणजे माझं जी पद्धत आहे ते म्हणजे कोणीच काय आणून द्या, त्यांच्यात आणि आपल्यात फरक पडतोय. म्हणजे माझं जे आहे ते तसं पहिल्या जे मालकानं मग सांभाळले त्याच्यापेक्षा आपण डबल करून सांभाळायचं.
बर, आता खायचं बर, आणि हे आपण वाड वगैरे आता चालू झाले, आता आपल्याला वैरण भरली होती, कसं काय?
आपण काय खुराकचं नाव सांगणार नाही. वैरण संपली माझी.
बरं, मग आता वाड्यावर.
वैरण हो, वाड आता वैरण दोघा तिघांना लावलं पण काय वैरण नाही म्हणतात, आमच्याच गुरांना वैरण नाही. एवढं कसं आहे, आपलं गावाचं आपलं ह्याचं नाव निघावं म्हणून ते काय आपलं हाय बाबा त्या म्हणजे सांभाळलं, शेती नसलं तरी सांभाळले त्यांनी.
हा, आणि एक भैरवनाथाची सेवा त्या रूपात होती.
भैरवनाथाचे आपलं त्यांनी मला हाय त्याचं पाठीशी आहे म्हणून त्याच्या आपलं पायावर उभं राहिलोय.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
वर वर टाक पाया ते.
जागा कमी तरी ऍडजस्टमेंट करून हा नाद तुम्ही चांगल्या पद्धतीचा केलाय. आता त्याला बाहेर बीर कुठं बांधता काय, कसं काय?
ना, आता बा झालं, आता बाहेर बांधून नाही लय नुकसान झाले ते पहिल्याच.
होय.
हो, पहिल्या ह्याच्यात ते आपलं आता ही हो, आता हे सोसणार नाही मला आता.
तिथंच आत ठेवायचं.
पहिलं म्हणजे बाहेर बांधून बांधून लय नुकसान झालं त्याचं.
चालतं, घ्या चाल.
आता त्याला एक मॅट बीट आणा खाली, चांगली टाका.
नाही हो.
नवीन मार बिरल असं जाऊ नका पुढं. कसं आहे, जागा बारीक आहे, कोचाललं तर अवघड होईल.
आता काय करायचं, हे एक नाही हे बंद करणार आहे ह्याचं थोडं जरा. तो काय म्हणला, कोंडी ठेवलं का नाही, आम्ही बघितले पर चिंध्या केल्या त्यांनी.
हा, डोक्याला धडका घेणार ते.
हा, मग थोडं आहे का नाही आपलं एक 1.5 फुटाचं आहे का नाही, की पॅक करून आहे का नाही त्याला हे करायचं.
गव्हाण करायची. चांगली छान सुंदर अशी.
गव्हाण करायची.